सर्वप्रथम नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी नगर कल्याण रोड या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव होलसेल फटाका मार्केट या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून सुरू झालेला आहे. आणि यावेळेस यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, परंतु त्याचा कोणताही परिणाम आम्हाला ना शहरी भागात ना ग्रामीण भागात दिसून आलेला नाही. ग्रामीण भागातून सुद्धा आम्हाला महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यामधून चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. तरी मी नगरकरांना आवाहन करतो की आपण फटाक्याची खरेदी या नगर कल्याण रोड मार्केटमध्येच करून आपली होणारी आर्थिक फसवणूक टाळावी, कारण की या ठिकाणी होलसेल भावामध्ये किरकोळ विक्रीसुद्धा केली जाते. आणि यावर्षी फटाक्यामध्ये अनेक फॅन्सी आयटम आलेले आहेत की ज्या फॅन्सी आयटममध्ये कोणतंही प्रदूषण नाही, कोणतंही ध्वनी प्रदूषण नाही आणि रंगीबेरंगी अनेक प्रकार यामध्ये आहेत. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण दिवाळी सण फटाके वाजवून साजरा करावा असं मी या ठिकाणी विनंती करतो. फटाक्यामध्ये बनावट कंपनीचे काही मंडळींनी फटाके तयार केलेले आहेत, परंतु त्याचं इथं नगर मार्केटमध्ये कोणतंही उपलब्ध तुम्हाला दिसणार नाही, कारण की नगर मार्केट हे ला मोठा इतिहास आहे. गेल्या अनेक 100 वर्षापेक्षा जास्त वर्षापासून हा मार्केट या ठिकाणी एक रजिस्टर संस्था म्हणून केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कायदेशीरच शासनाने जे मंजूर केलेले आहेत तेच फटाके या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याऐवजी इतर कोणताही माल या ठिकाणी उपलब्ध नाही. सर्वप्रथम नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी नगर कल्याण रोड या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव होलसेल फटाका मार्केट या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून सुरू झालेला आहे. आणि यावेळेस यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, परंतु त्याचा कोणताही परिणाम आम्हाला ना शहरी भागात ना ग्रामीण भागात दिसून आलेला नाही. ग्रामीण भागातून सुद्धा आम्हाला महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यामधून चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. तरी मी नगरकरांना आवाहन करतो की आपण फटाक्याची खरेदी या नगर कल्याण रोड मार्केटमध्येच करून आपली होणारी आर्थिक फसवणूक टाळावी, कारण की या ठिकाणी होलसेल भावामध्ये किरकोळ विक्रीसुद्धा केली जाते. आणि यावर्षी फटाक्यामध्ये अनेक फॅन्सी आयटम आलेले आहेत की ज्या फॅन्सी आयटममध्ये कोणतंही प्रदूषण नाही, कोणतंही ध्वनी प्रदूषण नाही आणि रंगीबेरंगी अनेक प्रकार यामध्ये आहेत. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण दिवाळी सण फटाके वाजवून साजरा करावा असं मी या ठिकाणी विनंती करतो. फटाक्यामध्ये बनावट कंपनीचे काही मंडळींनी फटाके तयार केलेले आहेत, परंतु त्याचं इथं नगर मार्केटमध्ये कोणतंही उपलब्ध तुम्हाला दिसणार नाही, कारण की नगर मार्केट हे ला मोठा इतिहास आहे. गेल्या अनेक 100 वर्षापेक्षा जास्त वर्षापासून हा मार्केट या ठिकाणी एक रजिस्टर संस्था म्हणून केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कायदेशीरच शासनाने जे मंजूर केलेले आहेत तेच फटाके या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याऐवजी इतर कोणताही माल या ठिकाणी उपलब्ध नाही.
अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने सालाबादप्रमाणे नगर कल्याण रोड येथे फटाका मार्केट चालू झालेले आहे. तरी नगरकरांना आवाहन करण्यात येते की आपली फसवणूक टाळून ह्या मार्केटमधून सर्वांनी इथून खरेदी करावी आणि व दिवाळीच्या नगरकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने सालाबादप्रमाणे नगर कल्याण रोड येथे फटाका मार्केट चालू झालेले आहे. तरी नगरकरांना आवाहन करण्यात येते की आपली फसवणूक टाळून ह्या मार्केटमधून सर्वांनी इथून खरेदी करावी आणि व दिवाळीच्या नगरकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वप्रथम नगरकरांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सालाबादप्रमाणे याही वर्षी नगर कल्याण रोड या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यातील एकमेव होलसेल फटाका मार्केट या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून सुरू झालेलं आहे आणि यावेळेस यावर्षी पाऊस मोठ्या प्रमाणात झालेला आहे, परंतु त्याचा कोणताही परिणाम आम्हाला ना शहरी भागात ना ग्रामीण भागात दिसून आलेला नाही. ग्रामीण भागातून सुद्धा आम्हाला महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यामधून चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. तरी मी नगरकरांना आवाहन करतो की आपण फटाक्याची खरेदी या नगर कल्याण रोड मार्केटमध्येच करून आपली होणारी आर्थिक फसवणूक टाळावी, कारण की या ठिकाणी होलसेल भावामध्ये किरकोळ विक्रीसुद्धा केली जाते आणि यावर्षी फटाक्यामध्ये अनेक फॅन्सी आयटम आलेले आहेत की ज्या फॅन्सी आयटममध्ये कोणतंही प्रदूषण नाही, कोणतंही ध्वनी प्रदूषण नाही आणि रंगीबेरंगी अनेक प्रकार यामध्ये आहेत. तर सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण दिवाळी सण फटाके वाजवून साजरा करावा असं मी या ठिकाणी विनंती करतो. फटाक्यामध्ये बनावट कंपनीचे काही मंडळींनी फटाके तयार केलेले आहेत, परंतु त्याचं इथं नगर मार्केटमध्ये कोणतंही उपलब्ध तुम्हाला दिसणार नाही, कारण की नगर मार्केट हे ला मोठा इतिहास आहे. गेल्या अनेक 100 वर्षापेक्षा जास्त वर्षापासून हा मार्केट या ठिकाणी एक रजिस्टर संस्था म्हणून केलेली आहे आणि या ठिकाणी तुम्हाला कायदेशीरच शासनाने जे मंजूर केलेले आहेत तेच फटाके या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्याऐवजी इतर कोणताही माल या ठिकाणी उपलब्ध नाही.
अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने सालाबादप्रमाणे नगर कल्याण रोड येथे फटाका मार्केट चालू झालेले आहे. तरी नगरकरांना आवाहन करण्यात येते की आपली फसवणूक टाळून ह्या मार्केटमधून सर्वांनी इथून खरेदी करावी आणि व दिवाळीच्या नगरकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अहमदनगर फटाका व्यापारी असोसिएशनच्या वतीने सालाबादप्रमाणे नगर कल्याण रोड येथे फटाका मार्केट चालू झालेले आहे. तरी नगरकरांना आवाहन करण्यात येते की आपली फसवणूक टाळून ह्या मार्केटमधून सर्व.